पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ननाशी आउटपोस्ट, तालुका दिंडोरी येथे गावाच्या भरवस्तीत पूर्व वैमनस्यातून एकाची धारधार कुऱ्हाडीनं वार करत हत्या केल्याची घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर आरोपी मयताचं शीर घेऊन कुऱ्हाडीसह पोलीस ठाण्यात पोहोचला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ननाशी आउटपोस्ट प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक ननाशी गावातील गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात काही कारणावरून गेल्या 2 वर्षांपासून वाद सुरू होता. या वादाच्या कारणावरून वाडीवरे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली होती. मात्र नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात वाद उफाळून येऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. यात सुरेश बोके, विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे याचे मुंडके कुऱ्हाडीनं धडावेगळे केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर बोके बंधूंनी सिने स्टाईल पद्धतीनं मयत वाघमारेचे मुंडके आणि हत्यार घेऊन ननाशी पोलीस ठाण्यात दाखल होत झालेल्या घटनेचा खुलासा केला. या खुनाच्या घटनेमुळे ननाशीत तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावात पोलिसांची कुमक दाखल झाली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.